खांडस ते भीमाशंकर रोपवे तयार व्हावा यासाठी खांडस ग्रामस्थांनी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट घेत त्यांना निवेदन दिले. पुणे आणि रायगड जिल्ह्याला जोडण्यासाठी भीमाशंकर ते खांडस असा रोपवे व्हावा अशी या परिसरातील नागरिकांची मागणी असून असं झाल्यास येथील पर्यटन वाढण्यास चालना मिळेल, सोबतच बेरोजगार तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल. शिवाय येणाऱ्या पर्यटकांचा वेळ, पैसा सारच वाचणार असल्यानं येथील कृती संघटनेकडून मागणी पुढे येऊ लागली होती. यासाठी संघटनेकडून शासनाच्या अधिकारी आणि मंत्र्यांना निवेदन देण्यात आलंय. महाराष्ट्र राज्यातील श्री क्षेत्र भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे. हे ज्योतिर्लिंग पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या सीमेवर खांडस गावापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर वसलंय. पावसाळ्यामध्ये रायगड जिल्ह्यातून खांडस मार्गे भीमाशंकरकडे अनेक पर्यटक खांडस गावापासून अतितीव्र उताराचा कडा पायी चढून शिडी घाटाच्या मार्गे पदरवाडीपासून भीमाशंकरकडे प्रवास करतात. दरम्यान येथे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक पुणे जिल्ह्यातून जाता येतं तर दुसरा रायगड जिल्ह्यातील खांडस मार्गे. पुणे येथून पर्यटकांना लांबचा प्रवास करून अनेक त्रास सहन करून पोहोचावं लागतं. परंतु हेच जर रायगड जिल्ह्यातील खांडस मार्गे पर्यटकांना पर्याय मिळाला तर पर्यटनासाठी चालना मिळेल. स्थानिक लोकांना भीमाशंकर ते खांडस असा सुखकर प्रवास करता येईल. यासाठी भीमाशंकर ते खांडस रोपवे झाल्यास दळणवळणासाठी हा रोपवे फायद्याचा ठरेल. तसंच स्थानिक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होण्यास मदत होईल. पर्यटकांच्या वेळेसोबतच पैसा देखील जास्त खर्चिक होणार नाही. मुंबई पर्यटकांना एका दिवसात येथील देवदर्शन करून घरी परतता येईल असं कृती संघटनेचे आणि ग्रामस्थांचे म्हणणं आहे. केंद्र शासनाच्या रस्ते परिवहन आणि राज्यमार्ग मंत्रालयाकडून राष्ट्रीय रोपवे कार्यक्रम पर्वतमालाची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार महाराष्ट्र शासनानं सार्वजनिक बांधकाम विभाग मुंबई यांना रोपवे उभारणीसाठी आवश्यक असणाऱ्या ठिकाणाची यादी सादर करण्याबाबत सुचवण्यात आलं होतं. या कार्यक्रमाअंतर्गत डोंगराळ प्रदेश, शहरातील अतिगर्दीची ठिकाणी, दुर्गम भागांना रोपवेद्वारे जोडण्यासाठी शासनामार्फत समन्वय करण्यासाठी मुख्य अभियंता साबा विभाग मुंबई यांना प्राधिकृत करण्यात आलं होतं. त्यानुसार महाराष्ट्र शासनामार्फत सादर केलेल्या यादीमध्ये भीमाशंकर रोपवेचा समावेश असल्यानं येथील ग्रामस्थ आणि कृती समिती संघटना रोपवेची मागणी करतायत. दरम्यान कर्जत खांडस दौऱ्यावर असलेले राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना येथील खांडस ग्रामस्थांनी भेट घेत खांडस भीमाशंकर रोपवे तयार व्हावा ही मागणी निवेदन देऊन केली आहे. तर यावर चव्हाण यांनी आपण वरिष्ठ यांच्याशी बोलून सकारात्मक चर्चा केली असल्याचं सांगितलंय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.